नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर आज आहे रविवार. तर रविवारी सगळे म्हणतात ना की आज सुट्टी आहे, सुट्टी आहे. तर लेडीज लोकांना कधी सुट्टी नसतेच. हे बघा, आज फ्रेश वातावरण किती छान दिसतंय चंदीगडचं. दररोज खूप गरमी असते. आणि मी तुम्हाला माझं गार्डन दाखवते. हे बघा, तुळशी किती छान आलेले आहेत, तुळशी मस्त. हे बघा, पेरू, पेरूला खूप पेरू लागलेले आहेत. सो मस्त हिरवं हिरवं छान दिसतंय. आणि कलिंगडाचे बी कुठून पडलेत माहिती नाही, पण खूप छान छोटे छोटे रोपटे आलेले आहेत कलिंगडाचे पण तिथे. ॲलोवेरा, कढीपत्ता हे पण लावलेलं आहे. आणि असं फ्रेश वाटतं एकदम छान. हे बघा कलिंगडाचे रोपटे छोटे छोटे. आणि मी तुम्हाला एक झाड दाखवते, मी एका गार्डनमधून आणलेलं आहे ते, पण नेमकं कशाचं आहे ते कळतच नाही. दिसायला दिसतं जास्वंदीसारखं, पण ते जास्वंदीचं नाही, त्याला फुलंच येत नाहीत. छोटंसं होतं रोपटं, ते आणलं होतं. हे एवढं मोठं झालं आहे पण त्याला फुल काही लागतच नाही असं. चला तर आजचे कामं दाखवते मी तुम्हाला. आज म्हणजे मी काय काय केलं. सकाळचं तर झाडू फरशी ते तर झालेलं आहे ऑलरेडी माझं, पण हे बाकीचे कामं पण माझे. संडे फंडे असतो, मग बघा आमचा फंडे काय असतो. कपडे धुवून घेतले, आंघोळ करून स्वच्छ सर्व घर आवरलं, फ्रेश झाले, कपडे सुकायला टाकले आणि लगेचच मग थोडंसं पसारा इकडे तिकडे झालेलाच असतो दररोज दररोज. मिस्टरांचं काम चालू आहे, आपला पसारा इकडे तिकडे चालू असतो. तो पसारा व्यवस्थित आवरायचा होता मला, मग तो पसारा घेतला आवरायला. पसारा खूप पडलेला होता घरामध्ये. कधी कधी असं होतं ना की जाऊ दे उद्या करते परवा करते, असं होऊन जातं, कारण वेळच भेटत नाही कामामुळं. हे बघा किती पसारा झालाय पूर्ण. आमचं मेकअपचं, तिचं मेकअपचं, माझी काही ज्वेलरी, ते सगळं मी आवरून घेतलं. संडेच्या दिवशी सुट्टी फक्त असतेच हजबंड लोकांना, कारण लेडीजला कधी सुट्टी नसते. काही ना काही काही ना काही कामं तर निघतातच आणि एक्स्ट्राच असतात त्या दिवशी. हां, थोडा फरक असतो की थोडंसं लेट उठायचं असते, कारण लंच टिफिन वगैरे द्यायची गरज नसते, पण लंच तर बनवावाच लागतो, सगळे कामं तरी करावेच लागतात. मग सुट्टी कसली असते आपल्याला, कसली सुट्टी नसते. आणि संडे फंडे आपल्यासाठी नसतोच, सर्व कामं तर करणं गरजेचंच आहे. हे सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, ड्रॉवरमध्ये व्यवस्थित लावून दिलं. हे असंच परत होणार आहे माहिती आहे, पण असं ठेवू पण नाही शकत, चांगलं नाही दिसत ते, म्हणून सगळं व्यवस्थित आवरून मग किचनमध्ये गेले स्वयंपाक. आज काय साधं सिंपल जेवणाचा बेत होता, बटाट्याची भाजी आणि पोळी बनवायची होती. तर मग मी पीठ मळायला घेतलं. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की माझे मिस्टर रात्री मला म्हणले, भांडी घासत होते मी, तर म्हणले की राहू दे उद्या घास, उद्या तर सुट्टीच आहे. मग सुट्टी कोणाला आहे <laughs> हे मला दाखवायचं होतं व्हिडिओमधून.
तर तुम्ही म्हणाल हे काय आम्ही पण करू शकतो कामं दररोजचे, पण मला एवढंच सांगायचं आहे की संडेच्या दिवशी पण लेडीजला सुट्टी नसते. काही ना काही कामं असतातच. काही ना काही म्हणजे काय, दररोजचेच कामं असतात. एखादं काम एक्स्ट्रा असू शकतं, पण कामं असतातच. विनाकामाचं तर काही होतच नाही. पीठ व्यवस्थित भिजायला ठेवून दिलं आणि बटाट्याच्या भाजीची तयारीला लागले लगेचच. बटाट्याची भाजी मी एकदम सिंपल पद्धतीने बनवते. त्याच्यामध्ये मी काय ग्रेव्ही वगैरे कसली टाकत नाही. आपलं साधं कांदा टोमॅटो टाकून शेंगदाण्याचं कूट टाकून बनवत असते. तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी. तर मी बटाट्याची भाजी बटाटे व्यवस्थित काढून घेतले, त्याचे साल आणि बटाट्यांना व्यवस्थित कट करून पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वॉश करून घेतलेले आहेत, कारण घाण खूप असते बटाट्यामध्ये, त्याच्यामुळं मी त्याला व्यवस्थित वॉश करून घेतलेला आहे. आणि एक टोमॅटो छोटासा, हे माझ्याच बाहेर गार्डनमध्ये लागलेला टोमॅटो होता, तो छोटासा टोमॅटो कट करून कांदा चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे आणि लसूण थोडासा कट करून घेतलेला आहे मी, तुम्ही वाटून पण टाकू शकता. तर चला मी लगेच भाजी बनवून घेते. बघा मी कशी बनवली आहे भाजी, अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, छान लागते खूप. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं. मी मोहरीचं तेल वापरते, तुम्ही कोणते तेल वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरे मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला आणि लसूण टाकला, ते व्यवस्थित तडतडू दिलं. त्याच्यानंतर मी कांदा जो आपण चॉपरमध्ये बारीक केलेला आहे तो कांदा टाकला आणि त्याच्यानंतर कांदा व्यवस्थित परतवून ब्राऊन झाल्यानंतर थोडासा त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून दिला. टोमॅटो टाकल्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं म्हणजे ते लवकर शिजेल. आणि हे सगळं शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले टाकले. तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही यूज करू शकता. मसाले टाकल्यानंतर मसाल्याला व्यवस्थित परतवून घेतला आणि बटाटा टाकून दिला त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकलं म्हणजे बटाटा आपला व्यवस्थित शिजेल. आणि थोडा वेळ त्याला झाकण झाकून दिलं आणि बटाटा शिजायला ठेवला. आणि बटाट्यामध्ये मला थोडीशी रस्सा भाजी बनवायची होती म्हणून मी गरम पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. गरम पाणीच टाका, शक्यतो चव लागते छान भाजीला. मग गरम पाणी टाकल्यानंतर बटाटा एक साईडला गॅसवर शिजायला ठेवला आणि मी घेतल्या पोळ्या बनवायला. पोळ्या काही एवढ्या परफेक्ट येत नाहीत मला, पण बनवल्या. पोळ्या पण बनवून घेतल्या आणि भाजी पण बनलेली आहे. भूक पण लागलेली होती, मग काय जेवायला बसलो. जेवण करते वेळेस आमचे पिल्लू फार एन्जॉय करते आणि व्हिडिओ चालू असल्यास तर मग तर काय, तिला खूप आवडतं व्हिडिओ बनवायला. मग जेवण करायला बसलो, मध्ये मध्येच आमचे कॉमेडी पण होत होती. भाजी विचारली तर ते म्हणे की छान झाली, कारण त्यांना आवडते. असं कोणत्या भाजीला नाव तर ठेवतच नाहीत. जेवण झालं, त्याच्यानंतर भांडी घासून घेतली आणि ओटा आवरायला घेतला. मला सवयच आहे ओटा पूर्ण वरतून पण लगेच मी घासून घेत असते, कारण एकदा जर का ते तेलाचे डाग बसले ना तर ते तेलाचे डाग निघतच नाहीत. त्याच्यामुळे मी सगळं व्यवस्थित त्याला घासून क्लीन करून घेत असते. बघा स्वच्छ घासून घेतलेला आहे ओटा. सगळं क्लिनिंग करून हे बघा गरमीमुळं कसा अवतार झालेला आहे. आणि थोडंसं आवरलं, फ्रेश झाले आणि ड्रेस चेंज केला आणि निघालो थोडंसं बाहेर हवा खायला. हे बघा मस्त वातावरण झालेलं आहे आता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.